माझी जात या राजकारणासाठी मातीत मिसळून नाही देऊ शकत. लेकरू म्हणून काम करतोय तर मायबापाची म्हणजे समाजाची मायबाप मानतोय त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी. ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसेल त्यावेळेस ठीक आहे, परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी, मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय, मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय, तर या राजकारणात निवडून येण्यासाठी निस्वार्थी म्हणून समाजाला चिखलात राहू शकत नाही, खड्ड्यात नाही टाकू शकत, या भूमिकेवरती मी आहे. त्यामुळे ते होत उमेदवार दिला तरी पडणारच येते आणि नाही दिला तरी तेच होतंय. मराठ्यांना जर राग आला रोष व्यक्त करायचा आहे न दिल्याबद्दल, तर आपला दिल्यामुळे जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होत असं म्हणणं असं किंवा आपण समाजात पोहोचू शकलो नसतो, आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपण कमी पडतो असं असेल तर पाडून पण पाडून टाका, त्याच्यात विजय आहे. हे बघा, निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते, एखाद्या जातीत ताकद नसते, त्याच्यात पार्टीची ताकद असते, म्हणून त्यांना देते. एखादे छोटे छोटे समुदाय आहेत, जाती आहेत, त्या कधीच निवडून नाही शकत, पण त्यांच्या बाहेर त्या तिथे पाडू शकते, ते निर्णायक मतदान असतं. तर त्या मराठा पाडू शकते बाबा त्यांना, त्याच्यात काही बदलच होणार. जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला ते करतील मराठी सहा महिने वेळ, त्याला काय एक काम केलं थोडी ही आली लोकसभा ढुकली म्हणून दुसरं काही पुढे मराठ्यांचेच पोरं राज्यकर्ते बनतील, मराठ्यांचेच पोरं सत्तर बनतील, देणारे मराठी बनतील, बारा बलुतेदारांचे देणारे बनतील, सगळ्या जाती धर्माचे पोरं देणारे बनतील, मागणारे ऐवजी डायरेक्ट देणारे बनतील. त्याला नाही इलाज मग पुढची लढाई आणखी ताकदीने होईल. परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळे गावागाव समाज न पोहोचू शकल्यामुळे उगाच स्वार्थासाठी हट्टापायी जातीचं वाटोळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेणं ही योग्य भूमिका आहे. म्हणून आता निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे, एकतर काही मनमानी केल्यासारखं केलेलं आहे, त्याच्या पायापुरतं बघितलं तेवढेच लोक तेच दाखविले समाजापर्यंत. म्हणजे माझा खरा मतदार गाव खेड्यात गोरगरीब मराठा समाज तिथं जायला पाहिजे, तिथपर्यंत हे तिथं नाही पोहोचले. काही जण काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे. हो, ते सुद्धा आठवणी सांगतो. काही जणांनी घराघरातून जाऊन डाटा आणले, घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेले लोक, इतकं इमानदारीने केले. पण काही काहींनी आणखी त्याच्याच तोऱ्यात वागलेला आहे, त्याच्या सोयीनुसार उमेदवार, त्याच्या सोयीनुसार आमका, त्याच्या सोयीनुसार तमका, हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली आमच्या आमच्यातले दुसऱ्याच्या तुमचं वाजवणारे बरेच उघडे पडले. आम्हाला आता पुन्हा एक गाव खेड्यात जाऊन होतकरू पोरत यात उतरवणं गरजेचं आणि ते या मधल्या काळात आम्ही करणार आहे. पण मराठा समाजाचा डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे. नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात घुसायचं आणि आरक्षण मागायचं आणि याच्या अर्थ तसं झालंय मायबाप मराठा मीडियाच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला. हे राजकारणाचं हेच पाच सहा दिवस येळ सुरू झालं तर आरक्षण मागं पडले आणि आपलं मेन आरक्षण आहे. इतकं येड मराठ्यांच्या इकडून पुढे रक्ता रक्तात फक्त आरक्षण आणि पोरं पोरं मोठे झाले पाहिजे, ही पाहिजे. राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्तात अजिबात पाहिजे. आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार. त्यामुळे आम्ही सज्ज नाही आकार उभा केले. आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय, कोणालाही करा
सध्या आपण हे सर्व दृश्य पाहतो.
असं सांगितलं नाही, अमुकलाच करा तमुकला करा. मराठा समाजाला जिथं वाटत की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे, आमच्या ज्या सहा सात मागण्या आहेत त्यासाठी प्रयत्न करणारे, त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं. आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा, कधीच न पडणारा पडलाच पाहिजे.
राजकारणाच्या नादात आरक्षण
रक्तात मराठ्यांच्या काय डाटा.